क्रमांक या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये तिघात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी पाचवा बैलगाडी मालक सीमीला पात्र. सुंदर अशी तिघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? मध्ये बागड आहे, तिकडे पक्ष आहे. सुंदर अशी लढत, बाजी मारली, मागणून तोंडाला निकाल घेतला.
सेमीफायनल गट क्रमांक 5 चा निकाल. गट क्रमांक 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी Rajlakshmi solar and powers Atharva Yadav Shirasgaonkar या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाच्या त्यावर बसणाऱ्या भैया ड्रायव्हर पाडळीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाय डावीला पाहिला स्वर्गीय पंढरीचे जगन्नाथ फडके विगार पडवे शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड पक्ष पाहिला आणि त्यांच्याकडला उजवीला पाहिला. आपल्या बैलाचं नाव सांगून जा.
बावड्या कोण पाहिलं पक्षावर नाव तेवढं येऊन सांगा.